मंडळी, गेल्या अनेक दिवसांपासून राज्यामध्ये लुंगी बनियानवाले आमदार, त्यानंतर चड्डी बनियानवाले मंत्री आणि गुंडांना सोबत घेऊन जाणारे फिरणारे पुन्हा एकदा आमदार आणि त्याच्या आधी मराठीचा तापलेला मुद्दा, या सगळ्यामुळे कुठेतरी महायुती हळूहळू बॅकफूटवर येते किंवा येणाऱ्या काळामध्ये महायुती डेंजर झोनमध्ये जातीये असं म्हणायला आता हरकत नाहीये. त्याची अनेक कारणं आहेत जी आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहे कैलास आणि कैलास आपल्याला या सगळ्याबद्दल सविस्तर आपण चर्चा करूयात आणि समजावून सांगूयात की का असं वाटतंय की येणाऱ्या काही काळांमध्ये महायुती डेंजर झोनमध्ये आहे. त्याची ती 5 कारणं कोणती, 5 घटना कोणत्या. सुरुवात करूयात आपल्या आजच्या व्हिडिओला, त्यासाठी ही चर्चा शेवटपर्यंत नक्की ऐका. कैलास, काय वाटतंय महायुती का डेंजर झोनमध्ये आहे असं वाटतंय?
नुकतंच आपल्या महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन झालं. 30 जून ते 18 जुलै या दरम्यान हे पावसाळी अधिवेशन होतं आणि या दरम्यान विविध घटना अशा घडल्या. अगदी रस्त्यावरचे राडे झाले, विधानसभेमध्ये राडे झाले, विविध मुद्दे उपस्थित झाले आणि यामुळं जे एक प्रकारचं वादळ आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणात दिसून आलं. असं म्हटलं जाते की हे महायुती सरकार सुरुवातीपासूनच अत्यंत बळकट आहे, बहुमत चांगलं आहे, 234 पेक्षा आमदारांचं संख्याबळ पाठबळ यांच्या पाठीशी आहे आणि अशा परिस्थितीत हे अत्यंत भक्कम महायुती सरकार महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित असताना वेगवेगळ्या मुद्द्यांमुळे भाजप असेल आणि त्याचे घटक पक्ष दोन महत्त्वाचे म्हणजे eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे वेगवेगळ्या आरोपांच्या गर्तेत आपल्याला या दरम्यान अडकलेले दिसून आले आणि अशा विविध घटना घडल्या.
पाठबळ.
याच्यामधल्या प्रमुख 5 घटना आपण तू म्हटलीस तसं पाहणार आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली घटना आपण म्हणू शकतो की मराठीच्या मुद्द्यावरती राजकारणानं जी उसळी घेतली आणि त्यामधून ठाकरे बंधूंचं जे एकत्रीकरण झालं आणि येत्या काळामध्ये त्यांचं कदाचित राजकीय पातळीवर सुद्धा मनोमिलन होऊ
अशी चर्चा आहे.
आणि येत्या काळात ठाकरे बंधूंचं मनोमिलन सुद्धा होऊ शकतं अशा पद्धतीची एक चर्चा सुरू झाल्याचं आपल्याला दिसून येतं.
बरोबर.
आणि मराठीच्या मुद्द्यावरती ज्या पद्धतीनं ही एकजूट दिसून आली यामुळं कुठंतरी महायुती आणि विशेषतः भाजप आणि eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना राजकीय पातळीवर सुद्धा बॅकफूटवर येताना आपल्याला दिसून येते.
बघायला मिळते.
म्हणजे झालंय असं की त्रिभाषा सूत्राचा आग्रह शासनाच्या माध्यमातून धरण्यात आला आणि 2 GR अध्यादेश या महायुती सरकारनं काढले आणि नंतर मात्र मनसे आणि शिवसेना या पक्षांनी या विरोधामध्ये हिंदी भाषेचं ज्या पद्धतीनं अप्रत्यक्षरित्या सक्ती केली जाते याच्या विरोधात मनसे आणि शिवसेनेनं 5 जुलै रोजी एका मोर्चाचं आयोजन केलेलं होतं आणि या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळेल अशा पद्धतीचे संकेत दिसत असतानाच शासनावरती हे दोन्ही GR पाठीमागं घेण्याची नामुष्की ओढवून आलेली आपल्याला दिसून आली.
केलेलं होतं. ओढवून
आणि 26 जूनच्या दरम्यान शासनानं हे दोन्ही GR पाठीमागं घेतले आणि 5 जुलैचा जो मोर्चा होता तो रद्द करण्यात आला.
विजयी मोर्चा तो निघाला.
हो, मग त्या दिवशीच संजय राऊत यांनी एक ट्विट केलेलं होतं, ते अत्यंत महत्त्वाचं ट्विट आहे, ते आपण वाचून दाखवूया की संजय राऊत ज्यावेळी हे GR रद्द झाले त्यावेळी असं म्हटले की हिंदी सक्तीचा सरकारी आदेश रद्द हा मराठी एकजुटीचा विजय आहे. ठाकरे एकत्र येणार असल्याचा धसका या सरकारनं घेतला आणि 5 जुलैचा एकत्रित मोर्चा आता निघणार नाही आणि ठाकरे हाच ब्रँड आहे, अशा पद्धतीचं ट्विट संजय राऊत यांनी केलं. त्याच दिवशी raj thackrey यांची सुद्धा एक प्रतिक्रिया होती, त्यामध्ये ते असं म्हटलेले होते की हा मराठी जनतेच्या रेट्यामुळे घेतलेला निर्णय आहे आणि सरकारला उशिरा हे शहाणपण सुचलंय, अशा पद्धतीची भूमिका raj thackrey यांनी सुद्धा व्यक्त केल्याचं आपल्याला दिसून आलं.
त्यावेळी घेतलेली होती.
त्यामुळे 5 जुलैला मोर्चा रद्द झाला, मात्र मुंबईच्या वरळी डोममध्ये मराठी विजयी मेळावा घेण्यात आला आणि या मेळाव्यामध्ये raj thackrey आणि शिवसेनेचे uddhav thackrey हे दोघेही पहिल्यांदाच 20 वर्षानंतर एकत्र असल्याचं, एका मंचावरती एकत्र आल्याचं दिसून आलं.
एका मंचावरती.
यामुळं मराठी भाषिक जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात आनंद व्यक्त झाला. अगदी मनसे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते असं म्हणायला लागले की हा दिवस आमच्यासाठी दसरा आणि दिवाळीपेक्षा सुद्धा कमी नाही.
नाहीये.
एक प्रकारे या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि मराठी भाषिक लोकांमध्ये उत्साह दिसून आला. आणि याचा महत्त्वाचा परिणाम कुठं होणार आहे तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि यामध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूकसुद्धा होणार आहे. मुंबई महानगरपालिकेचं यंदाचं 2025-26 साठीचं जे बजेट आहे ते जवळपास 74,000 कोटी रुपयांचं आहे आणि एवढी मोठी आर्थिक राजकीय सत्ता असलेल्या मुंबई महानगरपालिकेवर आपल्या पक्षाची सत्ता असावी असं mahayuti असेल किंवा mahavikas aghadi असेल या दोन्ही बाजूच्या पक्षांना वाटते आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये एक स्पर्धा आहे.
बरोबर आहे.
आणि या मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावरती अशा पद्धतीनं मराठी भाषिक राजकारणानं उसळी घेणं हे भाजपा आणि eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना यांना काही परवडेल असं दिसत नाही. कारण यावेळी raj thackrey असं सुद्धा म्हटले या विजयी मेळाव्यामध्ये की जे बाळासाहेबांना जमलं नाही दोन्ही ठाकरेंना एकत्र आणायचं, ते फडणवीसांना जमलं, अशा पद्धतीची एक उपरोधिक टीका सुद्धा त्यांनी त्यावेळी केलेली दिसली, भाषणामध्ये त्यांनी केलेली दिसून आली.
एकत्र आणणं. भाषणातून केलेली होती.
आणि या मराठी भाषेचा जो मुद्दा आहे हा फक्त काही मुंबईपुरताच मर्यादित राहील असं नाही, तर येत्या काळामध्ये मुंबईसोबतच पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर अशा सर्वच महत्त्वाच्या शहरांमध्ये महाराष्ट्रातील विविध शहरांच्या महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत, नगरपालिका आहेत, नगरपंचायती आहेत, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, या सर्वच निवडणुकांमध्ये या मराठी भाषेच्या मुद्द्याचा परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
दिसून येते.
आणि मराठीच्या मुद्द्यावरती दोन ठाकरेंचं जर एकत्रीकरण झालं तर तो मुद्दा सुद्धा या mahayuti सरकारच्या विरोधात जाताना आपल्याला कुठेतरी दिसून येते.
म्हणजे भविष्यात सुद्धा हे दोन ठाकरे एकत्र येतील, म्हणजे अजून तरी चर्चाच आहे, पण भविष्यात हे दोन ठाकरे एकत्र येतील याची कितपत शक्यता आहे?
या गोष्टीची शक्यता आपण आता सांगू शकत नाही. मात्र विजयी मेळावा जो झाला याच्यामध्ये uddhav thackrey यांनी स्पष्टपणे युतीचे संकेत दिल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे मनसे आणि शिवसेनेमधल्या एकत्रीकरणाचे संकेत त्यांनी दिले आणि यासोबतच raj thackrey यांनी एवढी स्पष्ट भूमिका जरी सध्या घेतली नाही तरी सुद्धा येत्या काळामध्ये त्या पद्धतीचं वातावरण मुंबईमध्ये आपल्याला दिसू शकतं आणि विशेषतः दोन्ही पक्षांच्या पातळीवरती कशा प्रकारे घडामोडी घडतात हे सुद्धा आपल्याला दिसून येईल. मात्र आपल्या एक गोष्ट लक्षामध्ये येते की शिवसेना पक्षामध्ये जी 2 वर्षापूर्वी फूट पडली यानंतर आज आपण विधानसभेचं चित्र जरी पाहिलं तरी शिवसेना eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील याचं मतांची टक्केवारी आपण बघितली तर जवळपास ती 12.38% आहे आणि uddhav thackrey यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेची मतांची टक्केवारी 9.96% आहे. एक साधारण 3-3.5% आपल्याला फरक दिसून येतो. आणि मनसे हा जर पक्ष ठाकरेंच्या शिवसेनेसोबत एकत्र आला तर मात्र या मतांच्या टक्केवारीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल आपल्याला दिसून येऊ शकतो आणि मराठी भाषिक लोकांचं एकत्रीकरण या ठाकरेंच्या युतीच्या सोबत होऊ शकतं आणि याचा सर्वात मोठा फटका जर कोणाला बसणार असेल तर तो eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला बसेल असं आपल्याला दिसून येत आहे.
म्हणजे पुन्हा महायुतीलाच,
पुन्हा महायुतीलाच हा कुठंतरी फटका बसल्याचं आपल्याला दिसून येईल
ज्यामुळे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये mahayuti ही danger zone आहे असं आपण म्हणतोय.
म्हणू शकतो.
त्यातली ही पहिली घटना आहे मराठीचा मुद्दा आणि नंतर दुसरी घटना आहे.
आता दुसरी घटना म्हणजे विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या या पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान जे काही राडे झाले, जो काही दंगा झाला वेगवेगळ्या दिवशी, हा सुद्धा अत्यंत चर्चेचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये ठरलेला आहे. विशेषतः आमदार संजय गायकवाड यांनी ज्या पद्धतीनं फ्रीस्टाईल बॉक्सिंग केलं, ते eknath shinde यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत आणि त्यांनी खराब जेवण आहे कॅन्टीनमध्ये या मुद्द्यावरती कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला मारहाण केली.
<laughs>
त्यांच्यावरती अगदी मरीन ड्राईव्हच्या पोलीस ठाण्यामध्ये गुन्हासुद्धा दाखल झाला आणि गुन्हा दाखल झाल्यावर सुद्धा संजय गायकवाड अशा पद्धतीनं म्हटले की ही मारहाण मीच केलेली आहे, मला पश्चाताप नाही, I don't care, अशा पद्धतीचं त्यांचं एक वाक्य आपल्याला दिसून आलं.
I don't care वाक्य होतं.
त्यामुळे सरकारमधील आमदार हे सत्तेच्या बळावरती मस्तवाल झालेले आहेत, ते गुंडगिरी करत आहेत, लोकांना मारहाण करत आहेत, कर्मचाऱ्यांना मारहाण करतात आणि अशा पद्धतीनं एक दडपशाहीचं वातावरण या शासनाच्या माध्यमातून तयार होतं आहे, अशा पद्धतीचा आरोप विरोधी पक्षांनी केलेला आपल्याला दिसून आला. यासोबतच अजून विधानमंडळामध्ये, विधिमंडळामध्ये काही घटना आपल्याला दिसून येतात. जसं की ह्या अधिवेशनाच्या दरम्यानच sanjay shisat जे मंत्री आहेत त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्याचं आपल्याला दिसून आलं.
संजय राऊतांनी तो व्हायरल केलेला होता.
हां, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे राज्यसभेचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलेला होता आणि या व्हिडिओमध्ये sanjay shisat जे मंत्री आहेत त्यांचा अगदी तो खाजगी व्हिडिओ होता, बेडरूममधील व्हिडिओ होता असं ते म्हणतात.
असं ते म्हणतात.
अशा पद्धतीने व्हिडिओ व्हायरल होणं बेडरूममधील असं त्यांचं असं म्हणणं आहे की हे चुकीचं आहे आणि ते आपल्या संस्कृतीला धरून सुद्धा नाही. मात्र ठीक आहे, हे राजकारण आहे, ह्याच्यामध्ये हा व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामध्ये
पण पुन्हा पुन्हा प्रश्न असाच येतो ना की बेडरूममधला जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तो व्हिडिओ असेल तर घरातले असे कोण व्यक्ती आहेत जे त्यांचा व्हिडिओ काढून बाहेर व्हायरल करतायत, बाहेरच्यांना पाठवतायत? पहिला मुद्दा.
बरोबर.
दुसरा मुद्दा, अनेकांचं असं म्हणणं होतं की तो व्हिडिओ हॉटेलमधला आहे. विरोधकांचं असं म्हणणं होतं की तो व्हिडिओ हॉटेलमधला आहे. संजय शिरसाटांनी तो मुद्दा फेटाळून लावला, हॉटेलमधला नाही, घरचा आहे. आणि ते असंही म्हणाले होते की ती पैशांची बॅग नाहीये तर ते माझे कपडे आहेत, ज्यात की विरोधकांचं असं म्हणणं आहे स्पष्ट दिसतंय ते कपडे आहेत,
कपडे आहेत. बरोबर. संजय शिरसाट असंच म्हटले की ती बॅग आहे ती नोटांची नव्हती तर ती कपड्यांची आहे आणि जर नोटाच असत्या तर मग त्या मी अलमारी किंवा कपाटामध्ये ठेवल्या असत्या, अशा पद्धतीने ते म्हटले.
कपड्यांचे.
मात्र हा मुद्दा पुन्हा एकदा विधानसभेमध्ये उपस्थित झाला आणि शासन कुठंतरी हे पैसे वेगळ्या पद्धतीनं जमा करते वाटते, म्हणजे राजकारणामध्ये अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप होत असतात. संजय शिरसाट मंत्री त्यांनी सुद्धा मग त्याला प्रत्युत्तर दिलं की eknath shinde यांच्यावरती निवडणुकीच्या काळात पैशाच्या बॅग नेल्याचा आरोप पण तुम्ही केला होता, त्याचं काय झालं वगैरे. त्यामुळं आरोप प्रत्यारोपाला पुन्हा एकदा उकळी फुटल्याचं दिसून आलं.
बघायला मिळतं.
यासोबतच एक दुसरा मुद्दा चर्चेला आला. 17 जुलैच्या दरम्यान विधान परिषदेमध्ये अनिल परब आमदार जे आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, त्यांनी एक आरोप केला की मुंबईच्या कांदिवली भागामध्ये एका बारवरती पोलिसांनी छापा मारलाय आणि त्याच्यामध्ये जवळपास 22 बारबाला आणि 4 कर्मचारी पकडले आणि या बारचं जे परमिट आहे ते गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीच्या नावानं आहे.
अच्छा.
हा तसा गंभीर आरोप होता, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये डान्स बार बंदी झाली असल्याचं आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. आपल्या राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री गृहमंत्री RR Patil यांनीच डान्स बार बंदीचा हा निर्णय घेतल्याचं आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. आणि अशा पद्धतीनं गृहराज्यमंत्र्यांच्या कुटुंबातील व्यक्तीच्या नावानं डान्स बारचं जर परमिट असेल तर हा मोठा गदारोळ करणारा विषय ठरला आणि यामुळे कुठंतरी पुन्हा एकदा eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना अडचणीत आल्याचं आपल्याला दिसून आलं. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं या मुद्द्यावरती की आम्ही कारवाई करतो, पुरावे द्या. आणि एक योगेश कदम गृहराज्यमंत्री यांनी सुद्धा याला प्रत्युत्तर देताना असं म्हटलं की हा आरोप राजकीय द्वेषापोटी केलेले आहेत, आरोप खोटे आहेत. मात्र कुठंतरी mahayuti सरकारमधील एक अत्यंत महत्त्वाचा घटक पक्ष असलेला eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना हा पक्ष, संजय गायकवाड यांची फ्रीस्टाईल बॉक्सिंग असेल, यानंतर संजय शिरसाट मंत्री यांचा व्हायरल झालेला व्हिडिओ आणि योगेश कदम यांच्यावरती डान्स बारच्या अनुषंगानं झालेले आरोप, यामुळे कुठंतरी हा शिवसेना पक्ष अडचणीत आल्याचं आपल्याला दिसून आलं.
सुरुवातीला आपण बघितलं संजय गायकवाड, त्यानंतर बघितलं संजय शिरसाट, त्यानंतर बघितलं अनिल परब. आता आहेत गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड. सत्ताधारी पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर आणि विरोधातील विरोधी पक्षाचे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड.
जितेंद्र आव्हाड.
यांच्यामध्ये जी काही म्हणजे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जी काही फ्री स्टाईल हाणामारी विधिमंडळ परिसरामध्ये आपण बघायला मिळाली आपल्याला काही दिवसांपूर्वी, त्यावरून सुद्धा एक प्रकारे फडणवीसांवरती टीकास्त्र डागलं गेलं, कारण गोपीचंद पडळकर चर्चांनुसार देवेंद्र फडणवीसांच्या विश्वासू मानले जातात, त्यांच्या जवळचे निकटवर्तीय, आणि इकडे जितेंद्र आव्हाड सुद्धा आहेत.
निकटवर्ती आहेत,
आणि या दोन आमदारांमध्ये, आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये ज्या पद्धतीने हाणामारी झाली, त्यानंतर सुद्धा मध्यरात्री आंदोलन झालं. जितेंद्र आव्हाड गाडीसमोर बसलेले होते, पोलिसांच्या जीपसमोर रस्त्यावर बसलेले होते, हलायला तयार नव्हते, पोलिसांनी त्यांना फरफटत बाजूला नेलं.
बसले, रस्त्यावर बसले.
या सगळ्या गदारोळानंतर सुद्धा कुठेतरी mahayuti डेंजर झोनमध्ये जाते असं वाटतंय का?
बरोबर आहे, कारण आता तू सांगितलंस त्या पद्धतीनं आमदार गोपीचंद पडळकर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे आमदार असल्याचं बोललं जातं. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी मध्यंतरी एक वक्तव्य केलेलं होतं की धर्मांतरासाठी येणारे जे काही पादरी लोक आहेत यांना ठोकलं का पाहिजे आणि त्या अशा ठोकणाऱ्यांना बक्षीस दिली पाहिजे, 5 लाखाचं 11 लाखाचं बक्षीस दिलं पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलेलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या वक्तव्यावरती शरदचंद्र पवार पक्ष जो आहे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, या पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आक्षेप घेतला आणि त्यांनी विधानसभा अध्यक्षांकडे तक्रार केली.
हम्म.
आणि यानंतर आमदार पडळकर आणि आमदार आव्हाड यांच्यामध्ये संघर्ष पेटल्याचं आपल्याला दिसून आलं.
हम्म. बघायला मिळतं.
यानंतर पडळकरांनी आव्हाडांवरती अर्बन नक्सल म्हणून टीका केली आणि आव्हाडांनी त्याला प्रत्युत्तर देत असताना मंगळसूत्र चोर म्हणत मोठ्यानं एकदम ओरडा केल्याचं सुद्धा दिसून आलं आपल्याला.
होय. विधी सभागृहात सुद्धा झालं.
सभागृहामध्ये सुद्धा त्या पद्धतीनं झालं आणि अप्रत्यक्ष पडळकरांवरती त्यांनी टीकास्त्र डागल्याचं दिसून आलं.
हम्म.
यानंतर आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या मोबाईलवरती त्यांना धमकीचे मेसेज आले, SMS आले आणि ते पडळकर यांच्या कार्यकर्त्यांचे होते अशा पद्धतीचा प्रत्यक्ष आरोप त्यांनी केला.
हम्म. केला.
यानंतर पडळकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये 17 जुलैला हाणामारी झाली, मारामारी झाली.
हम्म. हम्म.
तीही विधानसभेच्या पोर्चमध्ये, लॉबीमध्ये झालेले दिसून आलं आणि या कार्यकर्त्यांनी अक्षरशः एकमेकांचे कपडे सुद्धा फाडले आणि यामध्ये जितेंद्र आव्हाड यांचा कार्यकर्ता नितीन देशमुख यांना मारहाण झाली आणि दुसऱ्या बाजूला जे मारहाण करणारे कार्यकर्ते होते पडळकर यांचे ऋषिकेश टकले, या दोघांवरतीही गुन्हे दाखल झाले.
हम्म. हम्म.
विशेषतः ऋषिकेश टकले हे कार्यकर्ते जे आहेत पडळकरांचे, यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचं सुद्धा समोर आलं. प्रसारमाध्यमांमध्ये त्या पद्धतीचं वृत्त सुद्धा प्रसिद्ध झालं.
म्हणजे संबंधाशिवाय शारीरिक संबंध ठेवून इतक्या भयंकर प्रकाराचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल आहे.
बरोबर,
शिवाय इतकंच नाही तर हाणामारी, मकोका असे असे गुन्हे दाखल आहेत.
मकोका असे असे गुन्हे सुद्धा त्यांच्यावरती दाखल आहेत. आणि या घटनेमुळं म्हणजे विधानसभेच्या पोर्चमध्ये, विधानसभेचा पोर्च हा अगदी आपलं जे अधिवेशन होतं तिथून अगदी काही अंतरावरतीच असतो आणि त्यामुळं विधानसभेच्या प्रेमायसेसमध्ये, आवारामध्ये अशा पद्धतीची घटना घडल्यामुळं विधानसभेच्या गरिमेस नुकसान झालं.
हम्म.
आपल्या विधानसभेची गरिमा राखली पाहिजे असं नेहमी म्हटलं जातं आणि विधानसभेची अप्रतिष्ठा झाली अशा पद्धतीचा आरोप झाला.
म्हणजे
आणि
या संदर्भात आपण एक व्हिडिओ पण केलेला होता. म्हणजे अधिवेशन असतं ज्यामध्ये जनतेच्या प्रश्नांसाठी चर्चा होत असते, प्रश्न मांडले जातात आणि असं न होता इथे मात्र याचा त्याचा माज उतरवण्यातच पूर्ण वेळ जातोय असं आपल्या लक्षात येतं.
बरोबर. बरोबर.
याने याला म्हटलं, त्याने त्याला म्हटलं, या सगळी चर्चा तिथे होत असते.
बरोबर.
जनतेच्या प्रश्नावरती कोणीच बोलायला तयार नाहीये.
खरं.
कालचाच आता याला जोडून विषय निघालाय म्हणून माणिकराव कोकाटेंचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये ते सभागृहामध्ये प्रश्नोत्तराचा तास सुरू असताना रमी खेळताना दिसतात असा तो व्हिडिओ आहे, ज्यावरती आज काल रोहित पवारांनी तो व्हिडिओ ट्विट केला, आज पुन्हा जितेंद्र आव्हाडांनी त्यांचे 2 व्हिडिओ ट्विट केले, ज्यामध्ये ते असं म्हणतायत की काल माणिकराव कोकाटे असे म्हणाले की मी युट्यूबवरती आलेली ॲड स्किप करत होतो.
बरोबर.
मग याला जोडून आज जितेंद्र आव्हाडांनी पुन्हा 2 व्हिडिओ ट्विट केले, ज्यामध्ये कुठल्याही प्रकारे ती ॲड स्किप करताना ते दिसत नाहीये. उलट रमी खेळत असताना, आता आपण तर खेळलेलो नाहीये त्यामुळे आपल्याला माहित नाहीये, पण काहीतरी ते इथे क्लिक टच केल्यानंतर तो पत्ता इकडचा तिकडे जातोय असं काहीतरी ते त्या व्हिडिओमध्ये दिसतंय. आता यावरती माणिकराव कोकाटेंनी अजून तरी स्पष्टीकरण दिलेलं नाहीये, मात्र काल दिलं. मुद्दा हा आहे, ज्या जनतेच्या पैशातून तुम्ही अधिवेशन भरवता त्या अधिवेशनात जनतेच्या हिताची चर्चा न होता त्या जनतेच्या पैशांचा चुराडा होतोय.
अगदी बरोबर आहे मयुरी, की मुख्यमंत्री सुद्धा विधानसभेमध्ये या सगळ्या गोष्टीनंतर म्हटले की सगळे आमदार माजलेत अशा पद्धतीची चर्चा आता बाहेर सुरू झालेली आहे आणि विधानसभेची अप्रतिष्ठा होत आहे. आणि या सगळ्या प्रकारानंतर पडळकरांनी सुद्धा दिलगिरी व्यक्त केली. मात्र महायुती सरकारच्या एकंदरीत प्रतिमेस मात्र धक्का कुठंतरी लागला असं दिसून आलं. कारण या विधानसभेचं कामकाज सुरळीत व्हावं आणि जनतेच्या प्रश्नांवरती चर्चा व्हावी असंच अपेक्षित असतं. आणि तू सांगितलंस त्या पद्धतीनं या विधानसभेच्या अधिवेशनावरती, विधिमंडळाच्या अधिवेशनावरती जवळपास 1.5-2 कोटी रुपये दिवसाला खर्च होत असतात.
करेक्ट आहे.
आणि अशा पद्धतीनं जर जनतेचे प्रश्न तिथं न मांडता जर राडा संस्कृती विधानसभेतच दिसत असेल तर मग जनतेच्या प्रश्नांचं काय, अशा पद्धतीची चर्चा सुद्धा दिसून आली. आणि यामुळं महायुती सरकारचा कुठंतरी होल्ड या विधिमंडळावरचा कमी होतोय. आणि 234 आमदारांचं भक्कम पाठबळ पाठीशी असताना सुद्धा महायुती सरकारची अशा पद्धतीची एक बेशिस्त अवस्था दिसत असेल तर हे सरकारच्या दृष्टीनं चांगलं लक्षण नाही आहे.
नाहीये.
महायुतीच्या दृष्टीनं हे danger zone मध्ये नेणारं लक्षण आहे असंच आपल्याला म्हणावं लागतं.
खरंय.
आता चौथी घटना आपण पाहू शकतो या महायुतीच्या दृष्टीनं danger zone मध्ये नेणारी आहे, ती म्हणजे अक्कलकोट येथे 13 जुलैला संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती शाईफेक करण्यात आली, त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न झाला आणि यामध्ये प्रमुख संशयित आरोपी म्हणून ज्यांचं नाव समोर आलं ते दीपक काटे हे भाजपाच्या युवा मोर्चाचे राज्याचे पदाधिकारी असल्याचं समोर आलं आणि अगदी त्यांचे सोशल मीडियामधले फोटो व्हायरल झाले जे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबतचे आहेत, काही व्हिडिओ व्हायरल झाले, काही सभांमधलं चित्रीकरण व्हायरल झालं आणि एका अगदी व्हिडिओमध्ये तर ते एक ऑडिओ आहे त्याच्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री यांना दीपक काटे तुम्ही आमचे गॉडफादर आहात अशा पद्धतीचं वक्तव्य दिसून येतंय. त्यामुळं
तर असं एक वाक्य होतं, असा एक व्हिडिओ होता जो प्रवीण गायकवाड यांनीच माझ्या मते शेअर केलेला, ज्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणतात की दीपक काटे तुम्ही पुढे व्हा, देवाभाऊ आणि आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
पाठीशी आहोत. जे पूर्वीच्या सरकारनं तुमच्यावरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, मात्र आता तुम्ही काळजी करू नका, आता आम्ही देवेंद्रजी आणि आम्ही तुमच्या सोबत आहे असं बावनकुळे त्या व्हिडिओमध्ये बोलताना दिसतात. त्यामुळं नंतर मात्र महसूल मंत्री बावनकुळे यांनी या कृत्याशी आमचा कुठलाही संबंध नाही आणि काटे हे आमच्या पक्षाचे सदस्य जरी असले तर या कृत्याशी मात्र पक्षाचा कुठला संबंध नाही अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य जरी केलेलं असलं तरी या घटनेचा महाराष्ट्रात मात्र अत्यंत तीव्र पडसाद उमटल्याचं दिसून आलं.
बघायला मिळतं.
अगदी तालुका पातळीपासून जिल्हा पातळीवरती ठिकठिकाणी निदर्शने झाली, निवेदने सादर करण्यात आली, मोर्चे झाले. अगदी काही दिवसांपूर्वी अक्कलकोटमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला, एक मोठा मोर्चा सुद्धा अक्कलकोटमध्ये निघाल्याचं आपल्याला दिसून आलं. आणि ज्या पद्धतीनं 2017मध्ये मराठा समाजानं एक मूक मोर्चे काढलेले होते त्या पद्धतीनंच नव्यानं काही घडामोडी सकल मराठा समाजाच्या पातळीवरती सुद्धा घडताना दिसून येऊ शकतात.
आणि ज्या पद्धतीने आता तुम्ही सांगितल्यात त्या पद्धतीने संभाजी ब्रिगेड वरती जो हल्ला झाला, प्रवीण गायकवाडांवरती जो हल्ला झाला आणि त्यानंतर सकल मराठा समाज ज्या पद्धतीने ठिकठिकाणी आक्रमक झालेला आहे त्यामुळे सुद्धा कुठेतरी भविष्यामध्ये भाजपला ते हानिकारक ठरू शकतं. भाजपा आणि पर्यायानं महायुती बॅकफूटवरती येऊ शकतं.
बरोबर, कारण संभाजी ब्रिगेड ही आक्रमक संघटना म्हणून ओळखली जाते आणि या संघटनेनं आता जो शिवाजीनगरमध्ये मेळावा घेतला, निषेध मेळावा, त्याच्यामध्ये त्यांनी जशास तसं उत्तर देण्याची भाषा केलेली आहे.
भाषा केली आहे,
आणि संभाजी ब्रिगेडचा इतिहास पाहता आक्रमक उत्तर जर दिलं तर त्यामुळं पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असंच आपल्याला म्हणावं लागतं.
निर्माण होऊ शकतो.
आणि याला जोडून एक पाचवी घटना कालच घडलेली आहे जी या महायुतीच्या दृष्टीनं धोकादायक आहे, अडचणीत आणणारी आहे. आणि ती घटना म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता. शरदचंद्र पवार यांच्या गटाचे जे आमदार आहेत रोहित पवार यांनीच तो व्हिडिओ व्हायरल केलेला होता आणि त्यामध्ये माणिकराव कोकाटे हे विधिमंडळामध्ये रमी खेळताना दिसून येतात. तर रमीचा खेळ काय आहे हे आता सर्वांनाच माहिती आहे आणि कृषी मंत्री जर विधिमंडळामध्ये विधानसभेच्या आवारामध्ये जर रमीचा खेळ खेळत असतील तर ते किती गांभीर्यानं या सगळ्या गोष्टी सरकारचं कामकाज पाहतात, अशाच पद्धतीचा प्रश्न हो
म्हणजे इकडे शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळ खेळून तिकडे सभागृहामध्ये रमी खेळत बसणं हे कृषी मंत्र्यांना नक्कीच शोभत नाही.
शोभत नाही आहे. आणि ह्याच पद्धतीचे आरोप विरोधी पक्षानं सुद्धा त्यांच्यावरती केले. आणि काल अशी एक घटना घडली की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे लातूरच्या दौऱ्यावरती असताना तिथे एक पत्रकार परिषद होती आणि या पत्रकार परिषदेच्या दरम्यान छावा संघटनेचे कार्यकर्ते त्यांना निवेदन देण्यासाठी गेलेले होते. विशेषतः त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष होते छावाचे विजय घाटगे आणि त्यांचे सहकारी होते आणि त्यांनी त्यांना निवेदन दिलं. माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची त्यांनी मागणी ठेवली आणि त्यांनी अक्षरशः टेबलवरती पत्तेसुद्धा तिथे टाकल्याचं आपल्याला दिसून आलं. यानंतर मात्र विजय घाटगे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्यामध्ये राडा झाल्याचं दिसून आलं आणि त्यामध्ये सूरज चव्हाण आणि त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी यांनी विजय घाटगे त्यांचे छावाचे काही पदाधिकारी होते त्यांना अत्यंत बेदम मारहाण करण्याचा प्रकार घडला दिसून आला. त्याचे व्हिडिओ आज मोठ्या प्रमाणामध्ये कालपासूनच व्हायरल झाले आणि या घटनेमुळं म्हणजे जे आधीच्या ज्या काही घटना आपण पाहिल्या त्याच्यामध्ये विविध घटनांमध्ये भाजपा असेल आणि eknath shinde यांची शिवसेना असेल हे अडचणीत आल्याचं आपल्याला दिसून आलेलं आणि तुलनेनं कुठंतरी ajit pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सेफ आहे, सुरक्षित आहे असं दिसून येत होतं.
बर.
मात्र ह्या कालच्या घटनेमुळं मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं डॅमेज मोठ्या प्रमाणामध्ये विशेषतः शेतकऱ्यांमध्ये झालंय असं दिसून येतं. कारण छावा संघटनेची मागणी ही शेतकऱ्यांशी निगडीत असलेली होती आणि कृषी मंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी त्यांची मागणी होती आणि आज मात्र या घटनेमुळं अत्यंत गतिमान राजकीय घडामोडी झाल्याचं आपल्याला दिसून येतं.
नक्की.
सूरज चव्हाण यांना उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी बोलवून घेतलेलं होतं आणि त्यांनी अत्यंत स्पष्टपणे एक ट्वीटसुद्धा आज केलेलं आपल्याला दिसून आलं की त्यांनी प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण जे युवकचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांना राजीनामा देण्याची सूचना केलेली आहे.
केलेली होती.
अशा पद्धतीने त्यांनी कारवाई सुद्धा सूरज चव्हाण यांच्यावरती केलेली आहे, घेतला गेला राजीनामा.
राजीनामा घेतला राजीनामा.
आणि मात्र या घटनेमुळं छावा संघटना आजही आक्रमक आहे आणि विजय घाटगे यांनी पुन्हा एकदा असं पद्धतीनं विधान केलेलं आहे की सूरज चव्हाण यांचा आम्ही राजीनामा मागितलेला नाही, तर आम्हाला कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचाच राजीनामा अपेक्षित आहे आणि त्यामुळं आम्ही येत्या काळात आक्रमक आंदोलनं करणार आहे.
नाही.
अगदी सुनील तटकरे यांच्या गाडीसमोर आज दुपारच्या दरम्यान घोषणाबाजी झाल्याचं आपण पाहिलेलं असेल किंवा या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही अधिक आक्रमकपणे या राजीनाम्यासाठी आग्रही राहू अशा पद्धतीची भूमिका छावा संघटनेनं घेतली असल्याचं आपल्याला दिसून येतं.
यामुळं शेतकऱ्यांमध्ये सुद्धा कालच्या या घटनेमुळे कुठंतरी रोष दिसून येतो. अगदी राज्यभर या गोष्टीमुळं पुन्हा एकदा त्याचे पडसाद आपल्याला दिसून येऊ शकतात. या आपण 5 घटना जरी पाहिल्या असल्या की यामुळं विविध पक्ष, हे तिन्ही पक्ष महायुतीमधले कसे अडचणीत आलेले आहेत, त्यांच्या जनमतामध्ये कशा पद्धतीनं डॅमेज होत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे कुठंतरी महायुती डेंजर झोनमध्ये आहे असंच आपण म्हणू शकतो. आणि याला जोडूनच अजून एक मुद्दा आपण या ठिकाणी मांडू शकतो की या विधिमंडळाचं जे आता काही पावसाळी अधिवेशन झालं या दरम्यान जनसुरक्षा विधेयक एक समोर आलेलं होतं, जे सरकारनं आपल्या बहुमताच्या जोरावरती पारित सुद्धा करून घेतलं. या जनसुरक्षा विधेयकामुळे डाव्या संघटना आहेत, डाव्या चळवळी आहेत, ज्या पुरोगामी प्रगतशील चळवळी आहेत, यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण आणि अत्यंत रोष दिसून येतोय की हा कायदा कुठंतरी आम्हाला अडचणीत आणण्यासाठीच आहे, आम्हाला
दाबण्यासाठीच आहे थोडक्यात. म्हणजे सरकार विरोधात जर काही आम्ही आवाज उठवला तर आम्ही तो आवाज उठवू नये यासाठीच कुठेतरी हा कायदा आणला जातोय का, अशा पद्धतीची भावना त्यांच्यामध्ये.
हो, भावना आहे. या संघटनांना असं वाटतंय की आमचा आवाज दडपण्यासाठी हा कुठंतरी कायदा आणला जातोय. यामुळे हे 5-6 मुद्दे आपण जर पाहिले तर यामुळं महायुती सरकारचा जनाधार डॅमेज होतोय, सरकार डेंजर झोनमध्ये जात आहे असंच आपण म्हणू शकतो.
असं दिसतंय. नक्कीच. मंडळी, या सगळ्या घटना आपण पाहिलेल्या आहेत. सुरुवात केली आपण संजय गायकवाड, sanjay shisat, Pravin Gaikwad, Anil Parab, त्यानंतर कालचा छावा संघटनेचा राडा आणि त्यानंतर जनसुराज्य विधायक शक्तीपीठचा सुद्धा एक मार्ग आहे ज्यामुळे सुद्धा महायुती सरकारच्या विरोधात अनेक शेतकरी मध्यंतरी उतरलेले होते.
दिसून येतात.
राजू शेट्टी, बच्चू कडू यांच्या मार्फत ते आंदोलन ठिकठिकाणी सुरू झालेली होती. मराठीचा मुद्दा आहे, raj thackrey uddhav thackrey एकत्रीकरण आणि त्यांच्या मग बाजूने जी काही मराठी मतं वळतील याच्यामुळे सुद्धा कुठेतरी महायुती ही भविष्यामध्ये ज्या आगामी काळात निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवरती danger zone मध्ये आहे असं म्हणायला हरकत नाहीये.
स्थानिक स्वराज्य संस्थांचे.
बाकी आम्ही जी चर्चा केलेली आहे या चर्चेमध्ये जे काही मुद्दे मांडलेले आहेत ते तुम्हाला योग्य वाटतात का? त्यावरती तुमचं नेमकं काय म्हणणं आहे? तुम्हालाही असं वाटतं का mahayuti danger zone मध्ये आहे की तुम्ही याच्या विरोधात आहात? तीही मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अशाच आणखी कोणकोणत्या विषयांवरती तुम्हाला चर्चा ऐकायला आवडेल त्याचेही सल्ले आम्हाला अवश्य द्या. सोबतच ही चर्चा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या विषयच भारीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.